आरोग्यम धनसंपदा, अर्थातच आरोग्य हेच आपलं धन आणि आपली संपदा आहे. आणि आजच्या रासायनिक खाद्यसंस्कृतीमध्ये आणि धावपळीच्या काळात स्वतःच्या शरीराकडे लक्ष न दिल्यामुळे शरीरांमध्ये विविध व्याधी जडत असतात. यालाच अनुसरून देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे यांनी नुकतेच डिटॉक्स शिबिराचं अर्थातच निर्विषीकरण शिबिराची कल्पना समोर आणली आहे. या शिबिराच्या माध्यमातून शरीरात कार्यव्यस्ततेमुळे निर्माण झालेल्या विविध शारीरिक आणि मानसिक समस्या आणि ताणतणाव अर्थातच लाईफस्टाईल डिसिजेस याचा सामना करावा लागणाऱ्या आणि त्यांचे रोजचे जीवनमान सुसह्य होण्यासाठी सात दिवसाचं नित्यावश्यक प्रशिक्षण निवासी शिबिर हे देण्यात येत आहे. आता आपण जाणून घेऊयात की शिबिर कशासाठी करायचं याबद्दल.
लठ्ठपणा, मधुमेह, मायग्रेन, रक्तदाब, इन्सोमनिया, ॲसिडिटी, गॅस, अपचन, बद्धकोष्ठता, कोलन कॅन्सर, सोरायसिस, वाढलेले prostate, joint pain, autoimmune disease, पोटावर वाढलेली चरबी, स्थूलपणा, मानसिक अस्वस्थपणा, तरुणपणात येणारे म्हातारपण याकरिता आणि शारीरिक आणि मानसिक सुदृढता कायमस्वरूपी प्राप्त करून घेण्यासाठी, विशेषतः कोविड लस घेतल्यामुळे निर्माण झालेल्या विविध व्याधीतून मुक्तता मिळवण्यासाठी हे शिबिर करणं अत्यावश्यक आहे.
या शिबिरात दिले जाणारं प्रशिक्षण सर्वांगाने परिपूर्ण असून त्याद्वारे आसन, प्राणायाम, बंध, मुद्रा व आंतरबाह्य शरीर शुद्धिक्रिया याकरिता मुंबईचे सुप्रसिद्ध डॉक्टर नारायणराव यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेतल्या जातं. त्यांच्या डिग्री पुढीलप्रमाणे आहेत.
M B B S, M D, F I P C, preventive cardiologist, senior consulting physician, ज्यांनी आतापर्यंत अशा तीनशे पन्नासच्या वर निर्विषीकरण शिबिराद्वारे हजारो लोकांना दुर्धर आजारातून मुक्त केलेलं आहे.
त्यांच्या चमूच्या मार्गदर्शनाखाली आता अकोल्यात त्यांचे सेंटर सुरू करण्यात आले आहे. सर्वांकडे जास्तीत जास्त लक्ष देता यावे या कारणाने या शिबिरात केवळ तीस व्यक्तींचीच मर्यादा ठेवण्यात आलेली आहे.
हे शिबिर सशुल्क असून ना नफा ना तोटा या तत्वावरती या शिबिराची सुरुवात करण्यात आली आहे. हे शिबिर सात दिवसाचं असलं तरीही शिबिर सुरू होण्याअगोदर आदल्या दिवशी सहभागी होणाऱ्या व्यक्तींच्या शिबिरपूर्व तपासण्या या ठिकाणी घेतल्या जातात.
त्याचप्रमाणे शिबिरात नक्की काय केलं जाणार याबद्दलची देखील माहिती अकोला येथील निशांत टावर या ठिकाणी देण्यात येते. त्यानंतर शिबिरात सहभागी झालेल्या व्यक्तींना वेदनंदिनी येथे नेण्यात येते. खरं तर शिबिर संपल्यानंतर आहार कसा घ्यावा आणि सातत्य कसे ठेवावे हे लक्षात घेता पतीसोबत पत्नी असणं या ठिकाणी गरजेचे आहे.
या संदर्भात अधिक माहिती दिली आहे शिबिराचे आयोजक तथा देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोरे. तर आपण पाहूयात प्रकाश पोरे नक्की काय म्हणाले.
मित्रांनो, या धकाधकीच्या काळामध्ये खरं म्हटलं म्हणजे आपल्या आळसामुळे, आपल्या सवयीमुळे आपण विविध आजारांना बळी पडलो आहोत. आणि ह्याच्यामधून जर बाहेर पडायचं असलं तर केवळ गोळ्या खाणे, हॉस्पिटलमध्ये भरती होणं हा त्यातला उपाय ठरू शकत नाही, आपण हे बघतो आहेत. पण ह्याकरता काय करायला पाहिजे, तर ज्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये निर्माण झालेल्या आहेत, जे विष आपल्या शरीरात निर्माण झालेले आहे, आपण जे काही जीवन जगतो, ज्या समाजात आपण राहतो तिथे आपल्याला अनेक बाबी कराव्या लागतात, अनेक ठिकाणी लग्नात किंवा कशात जावं लागते आणि त्याच्यामुळे हे सगळे विविध आजार किंवा काय म्हणतो त्याला शरीरामध्ये विविध व्याधी आपल्या निर्माण झालेली आहेत. तर याकरिता जर करायचं काय असेल तर शरीरामधला हे विष काढून टाकणे आणि त्याच्यासाठी अतिशय सोपा उपाय आहे आणि त्याकरिता शास्त्रशुद्ध अशा पद्धतीने हे सगळं जर आपण केलं तर निश्चितपणे याचा दीर्घकालीन आपल्याला फायदा होतो. डॉक्टर नारायणरावांच्या संपर्कात मी आलो आणि जेव्हा त्यांच्या पहिल्या शिबिरात मी भरती झालो त्याच्यामुळे मी फार प्रभावित झालो आहे आणि मला अशी खात्री आहे की आपणही त्यांच्या शिबिराचा फायदा करून घ्याल आणि नको त्या चाचण्या, औषधं, ऑपरेशन्स याच्यापासून सुटका मिळवून घ्याल. नमस्कार.
हा एक सामाजिक उपक्रम असून यातून केवळ सर्वसामान्यांचे आजार बरे व्हावेत हाच आमचा प्रमुख उद्देश आहे.
हे शिबिर वेदनंदिनी ॲग्रो टुरिझम येथे घेतल्या जाते.
वेदनंदिनी हे एक असं निसर्गरम्य ठिकाण जिथे गेल्यानंतर आयुष्याच्या जगण्याला एक वेगळीच दिशा मिळते.
विविधतेनं नटलेलं निसर्गरम्य असं हे वेदनंदिनी अकोला येथून केवळ आठ किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या कान्हेरी सरप बार्शी टाकळी रोड या ठिकाणी आहे.
दुर्मिळ वनस्पती, फुलं, फळं तसेच विलोभनीय असणारी झाडांवरची घरं म्हणजेच मचान या ठिकाणी उपलब्ध आहे.
वेदनंदिनी या ठिकाणी राहण्यासाठी देखील उत्तम सुविधा आहे. वेदनंदिनीमधील सकाळ म्हणजे अगदी नयनरम्य दृश्य असतं.
ही सगळी संकल्पना देशोन्नतीचे मुख्य संपादक तथा शेतकरी नेते आणि कृषी अभ्यासक प्रकाश पोहरे यांची आहे.
या शिबिरासाठी आपणही इच्छुक असाल तर नक्कीच खालील दिलेल्या क्रमांकावरती सविस्तर माहिती घ्या आणि संपर्क करा. शिबिर बुकिंगकरिता संपर्क
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसाठ एकोणचाळीस अकरा. शिबिर संदर्भातील माहितीकरिता संपर्क.
nine eight double two five nine three nine three zero, nine five five two five one zero seven eight zero, nine eight double two five nine three nine two one, nine eight double two five nine three nine zero two. तर आपणासही या शिबिराचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच वरील दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा आणि शिबिराचा लाभ घ्या. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.